Solapur शहरामधील मोटारसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याकरिता एम राजकुमार पोलीस आयुक्त सोलापूर, डॉक्टर दीपाली काळे पोलीस उपायुक्त गुन्हे, श्री राजन माने सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे सोलापूर शहर यांनी गुन्हे शाखेकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांना मार्गदर्शन केले होते. तर दिनांक 5 एप्रिल 2025 रोजी police sub inspector Mukesh Gaikwad यांचे पथक पोलीस आयुक्तालयात गस्त करीत असताना एक इसम चोरीची मोटारसायकल घेऊन न्यू धोंडीबा वस्ती, रामवाडी हॉस्पिटल रोड आतमध्ये बोळ्यात थांबला असल्याची गोपनीय माहिती प्राप्त झाली. त्यामुळे मिळालेल्या बातमीप्रमाणे इसम नामे मच्छिंद्र उर्फ बापू गोरख गायकवाड, वय 32 वर्षे, व्यवसाय मजुरी, राहणार न्यू धोंडीबा वस्ती, रामवाडी, सोलापूर यास ताब्यात घेतले आहे. त्यानंतर त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने त्याच्या घरासमोर लावलेल्या एक हिरो HF deluxe कंपनीची मोटारसायकल विना नंबर प्लेट असलेली अशा चोरीच्या एकूण 4 मोटारसायकली काढून दिल्या. त्या मोटारसायकलबाबत त्याच्याकडे चौकशी केली असता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मिरवणूक 2024 यावेळी रात्री एम्प्लॉयमेंट चौक सोलापूर येथून एक, रेल्वे स्टेशन पार्किंग येथून एक, फॉरेस्ट रेल्वे लाईन येथून एक, पारशी विहीर कुमठा नाका येथून एक अशा एकूण 4 मोटारसायकल चोरी केल्या असल्याचे त्यांनी माहिती दिली. सदर नमूद 4 मोटारसायकलची इंजन व चेसिस नंबरची पडताळणी केली असता सदर वाहनाबाबत सदर बाजार पोलीस ठाणे व MIDC police Thane येथे दाखल असलेले गुन्ह्यातील 90,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून 4 गुन्हे उघडकीस आणण्यात आले. सदरची कामगिरी माननीय श्री एम राजकुमार पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले.